36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी तिवसा तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी तिवसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्ये आमचे सरकार आलं तर धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असं सांगितलं. तेव्हापासून सतत धनगर समाजानं महायुती सरकारला निवडून दिलंय. लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व इलेक्शनला महायुतीला भरघोस मतदान केलंय. मात्र भारतीय जनता पार्टीला धनगर समाजाची कीव दया माया आली नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीने शब्दांचे प्रलोभन धनगर समाजाला दिले आणि या प्रलोभनाला धनगर समाज बळी पडला. 2 कोटी धनगरांनी सरकारवर विश्वास ठेवला. धनगर आणि धनगड एकच आहे याचे पुरावे दिले. मात्र यांनी प्रत्येक ठिकाणी राजकारण केले. दोन समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला आणि दोन समाजाला एकमेकांविषयी भडकावून दिलं. दोन समाजामध्ये भांडण तयार होईल असं वातावरण तयार केलं. हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी. फक्त ड आणि र या अक्षरांमुळे गेल्या 65 वर्षांपासून धनगर समाज आरक्षणापासून वंचित राहिलाय. मात्र आता आम्ही या राजकर्त्यांच्या फसव्या आश्वासनाला बळी पडणार नाही आणि यांना मतदानसुद्धा करणार नाही. याकरिता आपणास विनंती आहे, येत्या एक महिन्याच्या आत अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र धनगर समाजाला द्यावे, अन्यथा आम्ही 2 ऑक्टोबर 2025पासून गांधी जयंती आणि दसरा विजयादशमीपासून आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र धनगर समाजाला मिळवून दिलं पाहिजे, ही धनगर समाजाला अपेक्षा आहे. यासाठी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. यावेळी उपस्थित तिवसा तालुका धनगर समाज बांधव श्री मुकुंदराव पुनसे, सचिन डाखोरे, नारायण गोहत्रे, शरदजी तालण, किसनराव मुंदाणे, आशिष भाऊ बांबल, ॲडव्होकेट आशिष भाऊ लांडे, दिलीपराव खुर्डे सर आदी उपस्थित होते.
स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील तिवसा पोलीस स्टेशन या ठिकाणावर आले असून येथील जनतेची समस्या जाणून घेऊया. तुमचं नाव?
मी मुकुंद पुनसे, राहणार ममदापूर. आज आम्ही तिवशाचे तहसीलदार आणि माननीय ठाणेदार यांच्या मार्फत या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांनी 2014पासून धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं, जे आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 36व्या क्रमांकावर घटनेमध्ये दिलं आहे, त्याची आम्ही ताबडतोब अंमलबजावणी करून धनगर समाजाला सरसकट STचे प्रमाणपत्र देऊ. परंतु आज 10 वर्ष होऊनसुद्धा कसल्याही प्रकारचं प्रमाणपत्र दिलं गेलं नाही आणि त्या GR त्या याची अंमलबजावणीसुद्धा आतापर्यंत झाली नाही. म्हणून आज आम्ही तिवसाचे तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना आमच्या मागण्यांचं निवेदन दिलं आहे.
माझं नाव आशिष बांबल, मी सरपंच करजगाव. धनगर आरक्षण या संदर्भात मागील 2014च्या निवडणुकीत महायुती सरकारने धनगर समाजाला आश्वासन दिले होते की सत्तेत आल्यानंतर नक्कीच आपल्याला धनगर समाजाला STचं आरक्षण मिळण्यात येईल असं स्वतः खुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा दिलं होतं. परंतु काय झालं, अजूनपर्यंत त्या आश्वासनाची अंमलबजावणी किंवा त्या आरक्षणासंदर्भात कोणतीही चर्चा किंवा कोणती समिती गठीत करून कोणताही निर्णय अद्याप या सरकारने धनगर समाजाला दिलेला नसून त्या संदर्भात आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब व ठाणेदार साहेब तिवसा समस्त तालुका धनगर समाजाच्या वतीने आज आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे श्री देवेंद्र फडणवीस यांना की लवकरच आमच्या मागणीला, धनगर समाजाच्या ST संदर्भाच्या मागणीला लवकरच त्यांना अंमलबजावणी करून आम्हाला आरक्षणासंदर्भात त्याची समिती गठीत करून त्याच्यावर निर्णय द्यावा, हीच आमची सर्व धनगर समाजाची मागणी आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.